शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी समोर आली आहे. ज्यांच्या खात्यात अजूनही पीक विम्याचा एकही रुपया जमा झाला नाही त्यांच्यासाठी आजची सर्वात मोठी खुशखबर आहे. काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे तर काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. तर शेतकऱ्यांना कधी पीक विमा मिळणार आहे आणि किती मिळणार आहे हे सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांची वाट अखेर संपली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतला असून ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्या प्रत्येक शेतकऱ्याला येत्या 10 डिसेंबरपर्यंत हेक्टरी 50,000 रुपये इतका पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. सरकारचा मोठा निर्णय आला आहे. पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करा. यावर्षी अनेक भागात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, कीडग्रस्त पिके यामुळे हजारो शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. अनेक जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष पंचनामे झाले. कागदपत्रे देऊनही अनेकांना अजूनही पीक विमा मिळाला नव्हता. शेतकऱ्यांचा सतत दबाव, संघटनांचे मागणीपत्र आणि सरकारच्या तातडीच्या बैठकीनंतर अखेर ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. पीक विम्याची शेतकऱ्यांना अखेर किती रक्कम मिळणार आहे? हेक्टरी थेट 50,000 रुपये इतकी शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे. नुकसानाच्या प्रमाणानुसार रक्कम जमा होणार आहे. निधी थेट डीबीटीद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या तारखेला पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. 10 डिसेंबरपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. आधी ज्यांना मिळाली नाही त्यांना यावेळेस थेट प्राधान्याने पैसे मिळतील. यंदाच्या अतिवृष्टीमुळे सरकारला घ्यावा लागला हा निर्णय. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. सोयाबीन, कापूस, तूर, भात, मका या प्रमुख पिकांची झालेली हानी बघून सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पीक विमा मिळाला नाही म्हणून काळजी करण्यासारखे काहीच कारण नाही, कारण यावेळी 100% शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. सर्व जिल्ह्यांना सूचित करण्यात आले असून डेटा अपडेट प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.